नाशिकमध्ये निमातर्फे आयोजित केलेल्या चार दिवसीय निमा इंडेक्स ट्वेंटी फोर या विराट औद्योगिक प्रदर्शनाचा समारोप झाला. यावेळी नाशिक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि एच एलचे महाव्यवस्थापक सुब्रतो मंडल यांच्या प्रमुख उपस्थितीत औद्योगिक प्रदर्शनाचा समारोप सोहळा पार पडला. लहान मोठ्या अनेक उद्योजकांनी यामध्ये सहभाग नोंदवत वेगवेगळ्या उद्योगांची माहिती घेतली. या प्रदर्शनात नवीन टेक्नॉलॉजीचंही नागरिकांना दर्शन झालं. यावेळी निमाच्या वतीने अनेक चांगल्या स्टॉल धारकांचा सन्मान करण्यात आला. या निमा इंडेक्स औद्योगिक प्रदर्शनातून जवळपास दोन हजार कोटींची उलाढाल होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. नाशिकमध्ये झालेलं हे औद्योगिक प्रदर्शन बघून अधिकारीही भारावून गेले.
केली तेव्हा मला कल्पना नव्हती की अशा कार्यक्रम असेल, पण आता मी I am very happy की I attended this I attended the program, कारण इथे आल्यानंतर मला कळलं की किती नवीन प्रकारची टेक्नॉलॉजी इंडस्ट्रियल इंडस्ट्रियल कंपनीज जे आहे त्यांच्याकडे आलेली आहे. आणि जसं की धनंजय बेलेजी म्हणाले की government is the biggest buyer, procurement सर्वात मोठा गव्हर्नमेंट मार्फत होतात. आणि मला पण खूप नवीन आयडियाज मिळाले. जसं आम्ही ग्रामीण भागात सो स्ट्रीट लाईटिंग करतो, तसेच इथे मला बघित ब- बघ- बघण्यासाठी मिळालं की किती नवीन प्रकारची सोलर स्ट्रीट लाईट टेक्नॉलॉजी आलेली आहे. तसेच ऑटोमेशन इन वॉटर सप्लाय हे पण मी बघितलेलं. एम एस एम ईज आमच्याकडे खूप आहे ग्रामीण भागात, त्यांच्यासाठी किती नवीन प्रकारची मशीन्स आलेली आहे. हे सगळी गोष्टी बघून मला खूप छान वाटलं. आणि मी खरोखर सांगू शकते की असे कार्यक्रम जर आपण वारंवार आयोजित केले तर आता नाशिकच्या टॉप टेनमध्ये नाव आलेलं आहे आणि लवकरच आपण टॉप थ्रीमध्ये पण अ, लवकरच येणार असं आपण सांगू शकतो.
तसेच आगामी काळात नाशिकमध्ये नवीन उद्योग आणण्यासाठी आणि नाशिकच्या विकासाला चालना देण्यासाठी आपण प्रयत्न करू, असं आश्वासन यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी दिलं.
गेल्या दहा पंधरा वर्षाचा जर पार्श्वभूमी आपण बघितली तर नवीन उद्योग हा आलाच नाही. जो मोठा उद्योग, जो अँकर युनिट आपल्याला अपेक्षित आहे, एक रिलायन्स लाईफ सायन्सेस आणि इंडियन ऑइल हे जर सोडले तर नवीन गुंतवणूक का ज्याच्या माध्यमातून स्मॉल स्केल आणि मीडियम स्केल्सला काम मिळेल, नवीन वेंडरशिप होईल, अशा प्रकारची गुंतवणूक आणण्याचा सुद्धा आपण गेल्या वर्षीपासूनचा जो संकल्प आहे. आणि म्हणूनच नेक्स्ट डेस्टिनेशन फॉर इंडस्ट्रियलायझेशन आणि इन्व्हेस्टमेंट हे नाशिकच असावं हा भूमिका घेऊन आपण सातत्यानं प्रयत्नशील आहोत. आणि त्याचंच फलित म्हणून मागच्या गेल्याच वर्षीच्या निमा पॉवरमध्ये इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर हे राज्य शासनाने आपल्याला देऊ केलेलं आहे. हे डिफेन्स क्लस्टर सुद्धा आपल्याला नुकत्याच मागच्या शेवटच्या भेटीमध्ये उद्योग मंत्र्यांनी दिलंय. पण हे देत असताना ऍक्च्युअल इंडस्ट्रीज तिथं आल्या पाहिजे का, जेणेकरून आता जी competition small scale to small scale चाललेली आहे ती थांबवण्याकरता ह्या अँकर युनिटची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि ते अँकर युनिट आणण्याकरता आज ह्या एक्झिबिशनमध्ये जर आपण बघितलं तर नाशिकची इंडस्ट्री ही सुद्धा हायटेक इंटरनॅशनल स्तरावर गेल्याचं चित्र हे संपूर्ण नाशिक नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये हा संदेश या प्रदर्शनाच्या माध्यमातून गेलेला आहे, हे मला अभिमानाने सांगायचं वाटतंय. सर्व नाशिककर जनतेने हे बघितलेलंच आहे, परंतु आपण स्पेसिफिकली दोनशे एम एन सीज जे नाशिकमध्ये एक्झिस्ट ज्यांचं नाहीये अशा दोनशे एम एन सीजला बोलून त्यांना सुद्धा नाशिकची स्ट्रेंथ दाखवलेली आहे की नाशिकमध्ये ए आय आहे, नाशिकमध्ये मशीन लर्निंग आहे, नाशिकमध्ये बायोटेक्नॉलॉजी आहे. ह्या सर्व जे जे काही आधुनिक तंत्रज्ञान असेल त्या प्रत्येक गोष्टीमध्ये नाशिककर सज्ज आहे. पिन टू एलिफंट असं म्हणतात तर pin to aeroplane, aeroplane is also there and pin is also there, तो we are ready, सगळं कसं रेडी आहे. आणि मग अशा ठिकाणी नवीन गुंतवणूक ही आलीच पाहिजे, हा सुद्धा या प्रदर्शनाचा मुख्य हेतू होता. आणि नक्कीच मला वाटतं की येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये नाशिककरांना खूप चांगली गोड खुशखबर ही मिळेल अशी खात्री आहे. या निमित्तानं प्रदर्शनाच्या बाबतीत सांगत असताना स्टॉल धारकांचं विशेष करून मी मनपूर्वक आभार मानेल की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पाचशे तेवीस स्टॉलची रचना केली होती. उद्घाटनाच्या दिवशी सांगितलं की तेरा टक्के ओव्हर बुक्ड, की ज्यांना जागा देता आली नाही असे सुद्धा काही उद्योजक वेटिंगवर आपल्याला ठेवायला लागले. परंतु हंड्रेड पर्सेंट बुकिंग देत असतानाच त्यामध्ये स्पेसिफिक कॅटेगरीज आपण बघून घेतलेल्या आहेत. तुम्ही स्टॉल ज्यांनी बघितले असतील त्यांच्या लक्षात आलं असेल की सर्व ज्या प्रकारच्या इंडस्ट्रीज अँसिलरीज पाहिजे ते प्रत्येक गोष्ट आपल्याला इथं बघायला मिळेल.